नमस्कार मित्रांनो, सावळ्याची जणू सावली पुढील भागामध्ये देवाच्या प्रश्नावर सावलीला आठवतं. सारंग तिला म्हणतो, या सारंग मेंदळ्याची मैत्रीण होशील? देवा तिच्याकडे बघत असतो. सावली म्हणते, हां, तिने मला फोन केला होता आणि सांगत होती तिच्या त्या मित्राने तिच्याशी मैत्री केली. देव ओरडतो, सुपर माइंड एम्प्लॉई फंटॅस्टिक. ए सिस्टर, अजून काही प्रॉब्लेम असेल ना तर मला सांग. सावली म्हणते, देवाभाऊ ऐका ना. तो म्हणतो, हां. सावली सांगते, मैत्री केल्यापासून असं सगळं वेगळं वाटतं. देवा म्हणतो, बोले तो. ती म्हणते, सगळं नवीन वाटतंय, असं वेगळं वाटतं. राहून राहून त्या मुलाचा चेहरा समोर येतो. नुसतं गाणं जरी ऐकलं, विचार केला, जागी असले, झोपले, काही करताना फक्त तो मुलगाच दिसतो, त्याचेच भास होतात. हे नेमकी काय आहे? देवा म्हणतो, प्रेम, प्यार, इश्क, मोहब्बत, लव. सावली म्हणते, काय असं कसं प्रेम होईल? देवा म्हणतो, हा बाबा, इसी को तो प्यार करते सेनोरिटा सिस्टर. सावली म्हणते, नक्की असं होतं? तो म्हणतो, अरे कन्फर्म, प्यार में ऐसेच होता है बाबा. ती विचारते, मग आता पुढे काय? तो म्हणतो, डायरेक्ट शूट. ती म्हणते, म्हणजे? तो म्हणतो, अगं डायरेक्ट विचारायला सांग तिला. सावली म्हणते, बापरे, सरळ असं विचारायचं असतं? तो म्हणतो, नाहीतर काय, तिने समोरच्याला सांगितलंच नाही तिच्या मनात काय आहे, तर त्याला कसं कळणार? अरे बहुत फिल्म में ऐसे ही होता है, हिरो हिरोईनला सांगत नाही, हिरोईन हिरोला सांगत नाही, आणि मग पिक्चर एकदम फ्लॉप रे. अरे मेरी बात सुन, रानी को बोल, राजे के पास जाकर तीन मॅजिकल वर्ड बोल, I love you. सावली गुंग झालेली असते. तो चुटकी वाजवतो आणि म्हणतो, एवढ्या रात्री असं फिरत जाऊ नको बाहेर, नाहीतर अपने को आना पडता है, समजी? आता जा घरी आणि टेन्शन मत ले रे. तुझ्या मैत्रिणीला काही प्रॉब्लेम आला ना तर मला सांग. Deva is here, all love story clear. तो निघून जातो. सावली म्हणते, प्रेम आजपर्यंत मी फक्त माझ्या घरच्यांवर आणि विठुरायावर केलं आहे. पण तिला आठवतं सारंगने मिठी मारलेली आणि तिच्या केसामध्ये गजरा माळलेला. ती ती प्रेम ही भावनाच किती वेगळी ना, नवीन आहे सगळं आणि यालाच प्रेम म्हणतात हे माहीत नव्हतं मला. आणि जरी माहीत असलं तरी घर आणि जबाबदाऱ्यामुळे कधी लक्षातच नाही आलं. पण आता लक्षात येतं. तिचा फोन असतो. ती ती माई माई म्हणते, बाळा रियाज चालू आहे ना? सावली म्हणते, माई आता मी तेच करत होते. भैरव म्हणते, सावली नीट लक्षात ठेवा, हा कॉन्सर्ट आपल्यासाठी आणि खास करून तारासाठी खूप महत्त्वाचा आहे. मला काही गडबड नको हा. आणि सगळ्यात महत्त्वाचं, तुझ्याकडं रियाजसाठी फक्त आजची रात्र आहे, तेव्हा रियाज चालू ठेव. All the best.
सावली फोन ठेवून म्हणते, काय करू मी, रियाज तर करायचा पण घरात करू शकत नाही आणि देवाभाऊनी सांगितलं बाहेर थांबू नको, काय करू काय करू. सोम म्हणतो, बबलू थोड्या वेळासाठी तू माझी तारा हो ना. बबलूला आठवतं पाण्यात पडलेलं, तो म्हणतो नाही. सोम म्हणतो, बबलू तू माझा मित्र आहे आणि मित्रापेक्षा भाऊ जास्त आहे आणि भावासाठी तू एवढं पण करू शकत नाही. बबलू तयार होतो. सोम आता प्रॅक्टिस करायला लागतो. त्याला ताराला गुलाबाचं फूल द्यायचं असतं. तो आता कॅरेक्टरमध्ये असं काही घुसतो की बबलूच्या जागेवर त्याला तारा दिसते. तो तिच्याजवळ जायला लागतो. तारा म्हणते, सोम अरे हे काय करतोस? आता दोघांची पकडापकडी सुरू होते. सोम बबलूच्या जरा जास्तच जवळ जातो आणि बबलू दहा अडकन खाली पडतो. सोम भानावर म्हणतो, अरे काय वाजलं, बबलू कुठे गेला, इथेच होता. बबलूच्या डोक्यामध्ये एक डब्बा शिरलेला असतो. सावली बाहेर गात असते तेवढे सोम आणि बबलू येतात आणि म्हणतात, सावली वहिनी तू इकडे काय करतेस? सावली म्हणते, अहो गाण्याचा कार्यक्रम आहे ना, त्याची तयारी करत होते. सोम म्हणतो, तयारी काय काय करत होती? सावली म्हणते, आमचे ड्रेसचे दादा आहे ना त्यांना फोन केला, मेकअपच्या दिदी आहे त्यांना फोन केला आणि तारा मॅडमला गाताना काही लागतं ना त्याचीच तयारी करते. सोम मनात म्हणतो, सावली वहिनी तू माझ्या तारासाठी किती काम करतेस. बबलू म्हणते, सोम चल वहिनीला डिस्टर्ब नको करू. दोघेही जायला लागतात. सोम म्हणतो, बबलू मेंदळे कुटुंबाची सून असूनसुद्धा वहिनी किती काम करते, दादा खूप लकी आहे, त्याला अशी बायको मिळाली. सावली मागे बघून म्हणते, तुम्हाला झोपायचं नाही आहे का? सकाळी सावली तुळशीला बाणी घालत असते आणि म्हणते, विठ्ठला ती चिठ्ठी हरवली, त्यामुळे मला काही रियाजच करता आला नाही, मला काही आठवलंच नाही. मान्य आहे मला, काही झालं तरी कार्यक्रमाच्या सुरुवातीला तू मला मदत करशील, पण खरं सांगू का, तुझ्या अशा परीक्षामुळे कधीकधी स्वतःवरचा संयम सुटतो रे. इकडे जगन्नाथची जे तयारी होते. ज्या ठिकाणी कार्यक्रम आहे त्या जागेचे सगळे फोटो त्याच्यासमोर असतात. त्याचा माणूस म्हणतो, साहेब तुम्ही सांगितल्याप्रमाणे सगळी माणसं जमवली, त्या भैरवीचं शेड्यूल पण चेक केलं आणि गाड्या त्याच मार्गाने येणार आहेत. जगन्नाथ म्हणतो, काहीतरी चुकतंय. अलकाला म्हणतो, बरं का, जी आरती भैरवी घरी येऊन मला धमकी देऊन गेली त्या आरती तिची तयारी तगडी झालेली आहे. सावली म्हणते, तुळशी आई मला काहीतरी वेगळं वाटतंय, आपल्या आईच्या विरोधात जाऊन सारंग सर माझ्या बाजूने उभं राहिले. आता सावलीला आठवतं, तिलोत्तम बोललेली असते, तुझं काय मत आहे? सारंग म्हणतो, माझं हेच मत आहे, सावलीची इच्छा असेल तर तिने काम करावं, ही माझ्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे. या नात्याला मैत्रीचं नाव दिलं आहे, पण हे मैत्रीपेक्षा खूप जास्त आहे. म्हणजे मी सारंग सरांच्या प्रेमात पडले. सारंग तिला वरून बघत असतो, ती आता मागे बघते, तिचं लक्ष जातं. दोघे एकमेकाकडे बघत असतात. सारंग खुणवतो, झोप झाली? ती मान हलवते. हे सगळं ऐश्वर्या बघत असते. एकदा सावलीकडे बघते, एकदा सारंगकडे.
आता सावली मनातल्या मनात गुणगुणायला लागते. असेच नवीन अपडेट जाणण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.